कोपरगाव शहरात ईद उल फित्र सण उत्साहात साजरा हिंदू बांधवांनी दिल्या मुस्लिमांना शुभेच्छा अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात आज ईद उल फित्र अर्थात रमजान ईदचा उत्साह दिसून आला असून शहरातील दोन्ही ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करत समस्त मानव जातीच्या कल्याणासाठी प्रार्थना केली यानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचा संदेश दिला त्यानंतर एकमेकांची गळा भेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी सर्व हिंदू बांधवांनी ईदगाह मैदान येथे उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या यावेळी कोपरगावचे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते संदीप वरपे शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच प्रशासनाच्या वतीने नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आदींनी उपस्थित राहून धर्मगुरूंचा अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याने नमाजला उशीर झाला त्यामुळे मुस्लिम बांधवांच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करण्यात आली रमजान ईदची नमाजनंतर नमाज नंतर जगात शांतता नांदावी तसेच आपल्या भारत देशात शांतता नांदावी आणि भारताची प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आल्याची माहिती मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ यांनी दिली आहे तर कोपरगावात जातीय सलोखा असाच टिकून राहावा असे म्हणत आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या इच्छा या सणाच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं पुढचं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जाऊ अशी प्रार्थना करतो आणि समाजामध्ये एकोपा रहावा ही जबाबदारी सर्वांची म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे सर्वांना ते आवाहन करतो विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस संपूर्ण भारत देशामध्ये ईद उल फित फित्रचा सण मोठ्या आनंदात आणि उत्सवात उत्साहात साजरा केला गेला आत्ताच मौलानांनी रमजान सण काय आहे रोजा काय असतो त्यामागे काय भूमिका आहे त्याचा उद्देश काय आहे त्याचा हेतू काय आहे हे, हे स्पष्ट केलेलं आहे थोडक्यात सण आणि उत्सव आपल्या जीवनामध्ये जे रोज दगदगीचं जीवन आहे अनेक समस्यांनी व्यापलेलं जीवन आहे त्या समस्येतून त्या व्यापलेल्या जीवनातून बाहेर निघण्यासाठी कुठेतरी माणूस आनंदाचा क्षण शोधत असतो आणि सण आणि उत्सव हे आपल्याला ता ते आनंद त्या आनंद आनंदी क्षण ते आपल्यासाठी उपलब्ध करून देत असतात सण मग तो कुठल्याही जातीचा असो धर्माचा असो हा माणसामध्ये नवचैतन्य निर्माण करतो नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देतो हीच प्रेरणा रमजानमधून मिळते एक वैश्विक शांती लाभो आणि आजचा हा दिवस संपूर्ण भारतवासियांसाठी सुखाचा समाधानाचा भरभराट जावो ही समस्त कोपरगाव शहर मुस्लिम समाजाच्या वतीने मी भावना व्यक्त करतो ईदच्या रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो त्याचबरोबर नूतन वर्षारंभाच्याही सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो धन्यवाद आज खऱ्या अर्थाने संपूर्ण भारत देशामध्ये रमजान ईद अतिशय उत्साहात साजरी होत आहे आणि त्याच पद्धतीने कोपरगाव शहरामध्ये देखील या ठिकाणी झालेली आहे गेल्या महिन्याभर रोजा किंवा उपवास पकडून मुस्लिम बांधवांनी एका प्रकारे हल्लाची इबादत या ठिकाणी केलेली आहे निश्चितपणाने एका महिन्यामध्ये विचारांची आचारांची शरीराची सगळ्यांची शुद्धीकरण यानिमित्ताने होती ईश्वर भक्तीमध्ये या निमित्ताने पूर्ण महिनाभर सर्व तल्लीन असतात आणि आज त्याची सांगता त्या रोजाची सांगता आज या रमजान ईद निमित्ताने होते आहे मी खऱ्या अर्थाने सगळ्याच मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो गेल्या चाळीस पन्नास वर्ष स्वर्गीय खुर्ले साहेबांच्या माध्यमातून दादांच्या माध्यमातून आमदार ताईंच्या माध्यमातून आपण रमजान ईद ही अतिशय उत्साहात मुस्लिम बांधवांबरोबर साजऱ्या करत असतो त्यामध्ये मग इफ्तियार पार्टी असेल शिरखुर्मा पार्टी असेल या माध्यमातून एक सामाजिक एकोपा ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण या सगळ्या गोष्टी करत असतो आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण हा उत्साह सण साजरा केलेला आहे मी व्यक्तीच्या खोले परिवाराच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व इच्छा या निमित्ताने पूर्ण होतील असे परमेश्वर ज्यांनी प्रार्थना करतो येणारा काळ सुखाचा समृद्धीचा भरभराटीचा आरोग्यदायी जावं आणि विशेषतः शांततापूर्व जावं हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो धन्यवाद